पाहुणे, प्रमुख अतिथी, आजचा विषय आपण घेऊन आलेलो आहे डिजिटल मार्केटिंग संदर्भात, डिजिटल पब्लिसिटी, सोप्या भाषेत सोशल मीडिया यांची ताकद काय आहे. मगाशी महाजन सरांनी पण तीच गोष्ट सांगितली गेली की डिजिटलायझेशन झालेलं आहे, त्या विषयावर आपण येऊ. सर्वप्रथम सर्वांना मी सांगू इच्छितो की घरी गेल्यानंतर झोपण्यापूर्वी आपल्या मोबाईलमध्ये एक सेटिंग आहे की आपण आज दिवसभरामध्ये किती वेळ मोबाईलवर होतो, किती डाटा त्यातला आपण खर्च केलेला आहे, किती वेळ FB वर होतो, किती वेळ व्हॉट्सअपवर होतो, किती इंस्टाग्रामवर किती वेळ होतो. ह्या पॉईंटकडे मी सगळ्यात शेवटी येईन. घरी गेल्यानंतर फक्त लक्षात ठेवा. सगळे व्यावसायिक आहेत, प्रमुख पाहुणे असो किंवा सगळेच व्यावसायिक इथं आहेत. कुठल्याही व्यवसायाचा आपण धरला ना असं की मंदिर म्हणा, स्लॅब म्हणा, त्याला पिलर्स खूप असतात, सपोर्ट्स. पण माझ्या मते तीन मेन असतात. बारीक बारीक सपोर्ट्स खूप आहेत, पण तीन त्यातले मेन आहेत. 3M, तुम्हाला कन्सेप्ट माहिती आहे नाही माहिती मला माहीत नाही. 3M, त्यातला पहिला M जो आहे तो म्हणजे मनी, फंड्स, वर्किंग कॅपिटल, भांडवल, जे प्रत्येक उद्योगाला लागतंच. पण त्याला ऑप्शन्स खूप आहेत. समजा तुम्ही SME म्हणजे स्मॉल स्केल असाल तर तुम्हाला घरनं काही फंड्स मिळू शकतात, मित्रपरिवारांकडनं मिळू शकतात. स्मॉल स्केल करता GBA पण आहे. मीडियम स्केलला विशेष इथं नाही आहेत, फार मोठे जाऊ इच्छितात असे मेंबर्स आहेत. सरांनी म्हटल्याप्रमाणे की पुढच्या वर्षी नाही का लार्ज स्केल पण मी लेक्चर देईनच, त्यावेळेला आपण मीडियम स्केलबद्दल बोलू. तर तुमच्या जर फंड्स काही अडले गेले तर तुम्हाला बँक्स आहेत, पतसंस्था आहेत, फायनान्शियल इन्स्टिट्यूट पण आहेत, त्यामुळे त्याचाही प्रॉब्लेम काही नाही आहे तुम्हाला मनी संदर्भात, स्मॉल स्केल असो किंवा मीडियम स्केल असो. दुसरा एम जो आहे ना तो मॅनेजमेंट, एम फॉर मॅनेजमेंट. म्हणजे तुम्ही जे परचेस करता जागेपासनं, डिपॉझिट भरायचं आउटलेटचं, तिथून जे तुमची सुरुवात होती ते झालंय तुमचं. आता purchase, production, how to execute, नंतर बिलिंग, अकाउंटिंग, कोटेशन भरणे, पेमेंट फॉलोअप तर करावं लागतं खूप, त्याशिवाय कोण पेमेंट देत नाही. हे जे काही प्रकार आहेत सगळे हे त्या मॅनेजमेंट स्किल्समध्ये मोडतात. ऑफकोर्स त्याचेही कोर्सेस आहेत, भरमसाठ फी आहे तो भाग वेगळा, पण त्याचे कोर्सेस आहेत, त्याला रेमेडी तुमच्यापाशी आहे. म्हणजे फंड्सला पण तुमच्यापाशी रेमेडी आहे, उत्तर आहेत, आणि तुम्हाला मॅनेजमेंट स्किलला पण उत्तर आहेत. तिसरा जो आहे सपोर्ट, ज्याला म्हणतो pillar, main pillar, M for marketing. तुम्ही जे काही करता ते समाजापर्यंत पोचतं केलं तर ती एन्क्वायरी जनरेट होणार आहे. नंतर तुम्ही काय असेल ते कन्व्हर्ट करायचे तुमच्या स्किलवर डिपेंड आहे.
डिजिटल मार्केटिंग हा जो काही शब्द आहे, आता आपण आज मार्केटिंगवर बोलणार आहोत, तिसऱ्या एमवर बोलणार आहोत आज. डिजिटल मार्केटिंग हा शब्द आहे ना, तो अतिशय फसवा आहे. उद्योग क्षेत्रामध्ये डिजिटल मार्केटिंग याचा टेक्निकलचा अर्थ कुठलाही नाही. हे फक्त बाजारी स्वरूप आलेलं आहे, डिजिटल मार्केटिंग, डिजिटल मार्केटिंग. आणि ऑलमोस्ट सगळे 99% सगळे पब्लिसिटी, मार्केटिंग, ऍडव्हर्टायझिंग, सेल ह्याच्यामध्ये टोटल गल्लत करतात. आम्ही एवढं मार्केटिंग करतो. नाही, तुम्ही मार्केटिंग करत नाही आहात, तुम्ही पब्लिसिटी करताय. मी कुठल्या ऑफिसला गेलो, त्यांना व्हिजिटिंग कार्ड दिलं किंवा आता इथं पण ब्रोशर दिली तुम्ही दिली, ती पब्लिसिटी आहे, मार्केटिंग नव्हे. कारण सेल, मार्केटिंग, ऍडव्हर्टायझिंग आणि पब्लिसिटी या चार विषय आपण बोललो की डिजिटलकडे येऊ, तुम्हाला सोप्या भाषेत कळेल काय ते. सेल म्हणजे काय की पूजा प्रॉडक्ट्सकडे कोणतरी गेलं की त्याने फोन आला गेला की मला 1 किलो मसाला पाहिजे आहे. ओके, तिने सांगितलं, रेट कोट केला, तो व्यक्ती आला, घेऊन गेला, पैसे दिले, विषय मिटला. मेधा फूड प्रॉडक्ट्सला बॉम्बेवरनं कॉल आला की तुमचं लोणचं मला पाहिजे आहे, तर त्यांनी रेट सांगितला. त्यानंतर तो मला म्हटला की नाही, मला 10 किलो पाहिजे आहे, किती डिस्काउंट देणार? मग so and so terms condition दोघांचे झाल्या. मग तो परत म्हटलं की नाही, मला ॲडव्हान्स, ती म्हटली मला डिस्काउंट देईन पण मला ॲडव्हान्स 100% पाहिजे. समथिंग चालू झालं. This is called as marketing skill. तुम्ही जो मार्केटिंग शब्द यूज करताय तो नाही आहे, तो रिअलिटीमध्ये नाही आहे. तुम्ही त्या कस्टमर आल्यानंतर, एन्क्वायरी आल्यानंतर कन्व्हर्ट करण्याकरता तुम्ही जे स्किल वापराल. एखादा व्यक्ती म्हणला नाही मला 1 महिन्याने मी द्या, 2 पैसे जास्त तुम्हाला देतो, क्रेडिट द्या, व्यक्ती बघून शहानिशा करून तुम्ही त्यांना देऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. पण हे सगळं मार्केटिंग स्किल्समध्ये मोडतं. तुम्ही जे ब्राउशर वाटता ते मार्केटिंग नव्हे. Point should be noted. तिसरा प्रकार आहे की ऍडव्हर्टायझिंग. तुम्ही ॲडव्हर्टाईज करता म्हणजे थोडक्यात तुमच्या सिम्पल भाषेत पोस्ट तयार करता, त्याच्यावर यायचं आहे, परिपूर्ण पोस्टवर यायचंच आहे, आणि तुम्ही कुठेतरी व्हॉट्सअप ग्रुपवर चिटकून टाकता. तुमचं काम झालं, तुम्ही दुसऱ्या कामाला मोकळे. आली का नाही एन्क्वायरी, रिटर्न काय आपल्याला आलंय का, कोणी काही बघितलं जात नाही. That is called ऍडव्हर्टायझिंग. त्याच्या एजन्सी भरपूर आहेत, त्याच्या एजन्सी भरपूर आहेत मार्केटमध्ये, बाजारी स्वरूपच्या एजन्सी. ते तुम्हाला काय करणार आहे, तुम्हाला ॲडव्हर्टाईज तयार करून देणार आहेत. मग ते फ्लायर तर काठोले सर पण तयार करून देतात तुम्हाला. हे सगळं गाठोड्यात भरायचं आहे का टोकरीमध्ये, त्याला लेबल लावायचं झालं गेलं तर that is called as publicity. तिथं डायरेक्ट कन्सर्न तुमचा कोणाशी येत नाही. जेव्हा तुम्ही होर्डिंग बघता बाहेर मोठ्याच्या मोठं, एक सफरचंद तुकडा तुटलेला आहे, सांगा बरं कुठली ॲडव्हर्टाईज आहे?
ॲपल.
ते काय करतात हेही तुम्हाला माहिती आहे, पण ते लार्ज स्केलला करतात. आपल्याला स्मॉल स्केलचा विचार करायचा आहे. म्हणजे एवढी मोठी कंपनी सुद्धा पब्लिसिटी करतेच ना कंटिन्यू, लाखो रुपये करतात पब्लिसिटी करता करतात. मग तुम्हाला अतिशय तोडक्या पैशामध्ये मिनिमममध्ये फक्त तुमचा वेळ द्यायचा आहे. एंडला बोलीन त्या गोष्टीवर. आता डिजिटल मार्केटिंग शब्द वापरतात प्रचलित म्हणून मी वापरतो डिजिटल पब्लिसिटी. एक पोस्ट आली, नावं कोणाची घेतली तर काही राग मानू नका. अर्चना, मी अर्चना महाजन, मी पर्वती येथे माझं श्रद्धाच्या नावाने आहे आणि मी मँगो पल्प करते, दापोलीवरनं आलेले आहे, मी कोकण प्रोडक्ट्स करते. मी ते स्क्रोल करून टाकतो. तुम्हाला ॲडव्हर्टाईज करायची ना, कस्टमरनी वाचली पाहिजे ना. केव्हा वाचेल कस्टमर? तुम्ही पब्लिसिटी करताय, नीट लक्षात ठेवा. मार्केटिंग वर्ड वापरत नाही आहे मी, मार्केटिंग डेफिनेशन तुम्हाला सांगितली आहे मी. तुम्हाला तुमच्या नावाशी मला काहीच मतलब नाही आहे. वर स्टोअर आहे नाव माझं, अर्चना महाजन, तिथं मला काय तू करते ह्याच्याशी मला मतलब आहे. झकासपैकी वर पाहिजे मँगो पल्प, अरे वा मँगो पल्प करते बरं का. तिसऱ्या चौथ्या ओळीमध्ये ऐकवीत झालं पाहिजे, खास देवगड का काय दापोली, देवगडचे हापूस आंबे, खास देवगड आमच्या बागेतनं आलेले, समथिंग. तर मी काहीतरी पोस्ट वाचायला सुरुवात करेन. त्याच्याबरोबर जर एखादा सुबक फोटो असेल, एखादा तरच मी ती पोस्ट वाचणार. ज्यांचे कोणाचे 50 फोटो असतात, मी स्टेटसला पण बघतो, 100-100 फोटो स्टेटसला आहे, कुणीही वाचत नाही, मी नाही वाचत. एखाद दुसरा सुबक फोटो पाहिजे त्या पोस्टबरोबर, आणि मग हे तुम्ही करणार, मग ती पोस्ट करणार, पब्लिसिटी करणार. वर्तमानपत्रातनं तुम्ही ब्रॉशर टाकता. आता परवा आउटलेटचे आपण सोसायटीमध्ये वाटले, फिजिकल स्वरूपात आहे. तुम्ही मिटिंगला भेटताय, फिजिकल स्वरूपात आहे. तुम्ही व्हिजिटिंग कार्ड द्याल, आता देतात ना एकमेकाला व्हिजिटिंग कार्ड, फिजिकल स्वरूपात आहे. तुमची बँक जर तुम्ही घेऊन फिरताय त्या मोबाईलमध्ये, that is called a digitalizing. अख्खी बँक घेऊन फिरताय, तुमच्या फिंगरटिपवर बँक आहे. मग तुमच्या फिंगरटिपवर तुमची पब्लिसिटी आली तर नथिंग लाईक it. तुम्ही प्रत्येकाने अंदाज करून बघा तुमचे किती व्हॉट्सअप ग्रुप आहेत, नातेवाईक, मित्रपरिवार, शाळा, कॉलेज, ट्रिप केलेले असतील, निश्चित 50 निघतील. गुणिले समजा एक 200, 1000 तर पब्लिक झाले. मी कायम सांगतो की FBचा रीच जास्त आहे, तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप हे फक्त इंटरनल करता ठेवा. फेसबुकचा एक एक ग्रुप लाख लाख मेंबर्सचा आहे, पोस्ट तीच टाकायची तुम्हाला. अर्थात व्हॉट्सअप आणि FBमध्ये फरक आहे हॅशटॅग आणि स्टारचा, तो मी समजून सांगितलेला आहे पूर्वी सेशनला, परत सांगेन कधी पाहिजे असेल तर. एक 100 दगड माराल तेव्हा कुठेतरी एक लागतो असं म्हणतात, सगळ्याच बाबतीत बरं का.
तुम्ही जेव्हा त्या FB ग्रुपवर, FB timeline, तुमच्यापाशी व्हॉट्सअप ग्रुप, व्हॉट्सअप स्वतःचा आहे, स्टेटस आहे व्हॉट्सअप, तुमचे 1000 ग्रुप काय 50 ग्रुप असतील तुमच्यापाशी, तुमचं स्टेटस आहे. एवढं करून FBची टाईमलाईन तुमच्यापाशी आहे, FBचं स्टेटस तुमच्यापाशी आहे, FB groups तुमचे असतील, व्यावसायिक ग्रुप GBA सोडून पण असतील ना तुमचे. प्रत्येकाचं काउंटिंग करा किती आहेत त्याच्यामध्ये, सहज लाखाच्या पुढे निघतील. आपण लाख धरू तात्पुरतं उदाहरण घेण्याकरता म्हणून. मग जर 100 दगड मारले तेव्हा एक दगड लागतो असं म्हणताय तुम्ही. एकाच ग्रुपला पाठवलं फक्त आणि शांतता तुम्ही घेतलेली आहे. 5% त्याचा इफेक्ट होतो इन्क्वायरी सोशल मीडियाला. कारण सोशल मीडिया टाइमपासच तुम्ही जास्त करता, फुल टाइमपास, इन्स्टा नाही का, यूट्यूब, भरपूर खेळ चालतात, पण स्वतःच्या व्यवसायाकरता अर्धाच काढला गेला रोजचा. हे डिजिटल मार्केटिंग आहे, हीच पब्लिसिटी आहे. कशाकरता 5-10 हजार बाहेर घालवायचे, नंतर मग मला फोन करायचा की सर अमक्या अमक्याला मी दिले डिजिटल मार्केटिंग करता पैसे, पैसे बुडले, तो फोन उचलत नाहीये. केवळ बाजारी स्वरूप आलेलं आहे या गोष्टीला. तुम्ही तुमचं करू शकता सोपं सोपं अगदी. ती पोस्ट, एखादा सुबक फोटो ग्रुपवर टाकायचा, FB ग्रुपवर. FB ग्रुपचा रीच खूप मोठा आहे, it's a universe. WhatsApp group तुमचा 200, 250, 300, 1000ची कपॅसिटी त्याची, 50,000च्या वर तर जात नाही 50 ग्रुप असतील तर. पण प्रत्येकात एवढे काही नसतात, हजार हजार नसतात, नातेवाईक ग्रुप तर कमी असतो. सोशल मीडियाचा वापर करा ना, डिटेल भरपूर त्याच्यामध्ये, पण मी सोपंच सांगतोय आत्ता की तुमची FB timeline, तुमची FB timeline, तुमचं FB status आणि तुमचे ग्रुप्स, व्यावसायिक ग्रुप, किमान 10 ग्रुपमध्ये तर असणारच आहे तुम्ही. ती पोस्ट टाका ना. दिवसाचे 24 तास, 8 तास झोपणं, 8 तास वर्किंग, वर्किंग वुमन आहात तुम्ही, स्वतःचा व्यवसाय असला म्हणून काय 8 तास तर काम करायलाच पाहिजे. उरले 8 तास, 2 तास आपल्या स्वतःच्या करता गेले असं गृहीत धरा आवरावरीमध्ये, तरी 6 तास उरले. 6 तास तुम्ही काय करता? रात्री मोबाईल काढून बघा, 4-5 तास निघतील नुसतं मोबाईलवर तुम्ही खेळत असता. करता काय? तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा आहे का नाही वाढवायचा आहे? एक चटणीची पोस्ट आज एका ग्रुपवर टाकली, संपला विषय. GBA सोडून कुठे टाकते तू पोस्ट? किती ग्रुपवर टाकते? 2 नाही ना. FBला जावा, तिथं रीच खूप आहे. डिजिटल पब्लिसिटी, डिजिटल मार्केटिंग म्हणजे वेगळं काही नाही. मिथिला, हसू नको.
हे वेगळं काही नाही आहे, हा फक्त फसवाफसवी प्रकार झाला आहे, जे बिन पैशाने तुम्ही घरी बसून करू शकता. टाटा आजकाल फ्री असा गृहीत धरा, अंबानीची कृपा आहे, 100 रुपये वाढलेत, पण फ्रीच आहे ना तो. हे तुम्ही करू शकता ना, दिवसातनं कुठल्याही वेळेला करा ना. रात्री 9 वाजता पण कुठं ना कुठंतरी जगामध्ये दिवस आहे ना. लक्षात येते का मी काय म्हणतोय ते? हे तुमचं कॅल्क्युलेशन तुम्ही करा की रोजचा, बरं पिरियडिकली करा. डिजिटल मार्केटिंग हा खूप मोठा एक वर्ड तयार करून ठेवलेला आहे की आम्ही डिजिटल मार्केटिंग करतो, तुम्ही आम्हाला 25,000 द्या. तुम्ही आपापसात विचार करून बघा, तुमच्या मैत्रिणींमध्ये फसवाफसवीचा प्रकार जास्त आहे. त्यांचंही चूक नाही आहे, नाण्याला दोन बाजू असतात. ते पब्लिसिटी करतात. तुमच्यापैकी बहुतांश खूप वेळा असं घडलेलं आहे की मला काहीतरी प्रश्न विचारला जातो की सर आत्ता काही कॉल करू का, त्याला उत्तर देतो हा लगेच कर, 5च मिनटं फ्री आहे मी. पण ती व्यक्तीच तासाभराने बघती, दोष तिचा नाही, तिचा काम आहे सुप्रियाला, तिचं काहीतरी काम करायचं आहे तिला. पण मी लगेच सांगितलं 5 मिनिटात कर, मी आत्ता फ्री आहे. ती तासाभराने बघणार, कारण ब्लू लाईन कळती मला. उपयोग काय त्याचा? बिझनेस करता डिवोशननी करा ना. तुम्हाला डिजिटल मार्केटिंगशिवाय, डिजिटल पब्लिसिटीशिवाय पर्याय नाही. तुम्ही कितीही केलं. दुसरी गोष्ट, मगाशी परिपूर्ण पोस्ट जी तुम्हाला सांगितली, एक सिंपल उदाहरण घ्या, तो डिजिटल मार्केटिंगचाच प्रकार आहे. तुम्ही पोस्ट टाकताय व्हाट्सअप हे पण सोशल मीडियाचाच एक पार्ट आहे. तुमची पोस्ट परिपूर्ण नसेल तर काय होऊ शकतं? उत्तराची पोस्ट पडलेली आहे, स्मिता केंडेंना वाटलं ती माझ्या नातेवाईकांच्या ग्रुपवर टाकायची आहे, त्यांनी फॉरवर्ड करून टाकली. नातेवाईकांच्या ग्रुपमध्ये सांगितलं, त्यांना मेसेज आला की यांना कॉन्टॅक्ट नंबर मला द्या, मला हे घ्यायचे आहेत, काय तुमची वस्तू तुमच्या घ्यायच्या आहेत. मग स्मिता मॅडम, मग त्यात कॉन्टॅक्ट नंबर नाही आहे, मी तुम्हाला देते, बघा या उत्तरा बंशीला फोन करा. मग ते तुम्हाला फोन नंबर देणार, त्यांना देणार की हा करा. ग्राहक हा राजा आहे, तो तुमच्याकडे येण्याची वाट बघताय का तुम्ही? आणि एवढं त्याला फिरायला लावताय का? तरी एखादा ग्राहक चांगला असेल तो करेल उत्तरा बंशीचा आधी मेसेज, म्हणजे व्हॉट्सअप म्हणजे सेव्ह करेल नंबर, मग तो व्हॉट्सअप मेसेज करेल की मला अमुक अमुक प्रॉडक्ट पाहिजे होता. तो बघायला तुम्ही पाहिजे हजर त्यावेळेला, तुम्ही रेडी पाहिजे. तुमचा अख्खा व्यवसाय त्या मोबाईलवर आहे, आजकाल जमाना तोच चालू आहे. त्याच्या उपर जर त्यांनी सांगितलं की तुमची 200 रुपयाची वस्तू मला खूप आवडलेली आहे, तर मला कधी मिळेल? तुम्ही म्हणा तुम्ही ॲड्रेस पाठवा, मी पाठवते, कुरिअर चार्जेस पडतील जे काय असतील ते. सो सिम्पल हा. मग तो ॲड्रेस पाठवतो, काहीतरी something society so and so so Nagpur. तुम्ही तुमच्या परिपूर्ण पोस्टमध्ये तुमचं पुणे शब्दच नाही आहे, नागपूरचं पण वाचणार आहे.
मग ॲड्रेस तुम्ही म्हणा, हो नाही नाही, नागपूर तुम्हाला कुरिअर चार्ज जास्त पडतील, 400 रुपये पडतील, 200 रुपयाची वस्तू तो नागपूरवरून घेईल का? नाही घेणार. या संपूर्ण चेनमध्ये प्रत्येकाचा किती वेळ घालवला तुम्ही? ते आता सहकार्य करतायत नीता मॅडम, आपल्या ग्रुपमध्ये पाठवतायत दुसऱ्या फ्रेंड सर्कलमध्ये. का नाही परिपूर्ण पोस्ट तुमची? डिजिटल मार्केटिंगचाच हा पार्ट आहे. तुम्ही आयक्विक करा. आत्ता समजा असं गृहीत धरा, मी स्लीपर घालून आलेलो आहे, नवीन स्टाईलची जीन्स फाटलेली असती नाही का, अशी तशी घालून आलेलो आहे, एक टी शर्ट अंथरून आलेलो आहे, तुमच्यासमोर लेक्चरला उभा आहे. सी तुमचं इंटेन्शन काय होईल सांगा ना. तुम्ही मला ओळखता ही गोष्ट वेगळी ठेवा. तुम्ही एक थर्ड व्यक्ती आहात, मी सेशन द्यायला गेलेलो आहे समजा कुठं, मी अशा ड्रेसमध्ये आलो तर माझं इम्प्रेशन काय होईल? मी खूप चांगलं बोलीन, नंतर आधीच निगेटिव्ह होऊन जाते. मी अर्चना महाजन आहे, परवा श्रद्धा मेडिकल नाव माझं आहे, मी मँगो पल्प करते. झकास पाहिजे, पोस्ट कशी पाहिजे? तुम्हाला कस्टमर अट्रॅक्ट करायचं आहे ना. मुलगी दाखवायला जाताना कसं करता तुम्ही? सजवता ना तुमच्या मुलीला, किंवा तुम्ही पण सजला असाल तुमच्या आईवडिलांच्या वेळेला, की मुलीला होकार आला पाहिजे, तुमच्या पोस्टला एन्क्वायरी आली पाहिजे, अशी तुमची पोस्ट पाहिजे. आणि तुम्ही व्हॉट्सअपपेक्षा FBवर लक्ष द्या जास्त, इन्स्टावर जास्त लक्ष द्या. त्यांचा रीच खूप मोठा आहे. तुम्हालाही मोठं व्हायचं असेल तर. अदरवाईज डिजिटल मार्केटिंग आहे खूप आहे. ज्यांना ओव्हरच राहायचं आहे त्यांनी कुठल्याच भानगडीत पडू नये. रोज एक पोस्ट टाकावी, 6 महिन्यांनी एक पोस्ट टाकावी, नंतर हळूच मला मेसेज सोडावा, सर मला काय बिझनेसच मिळत नाही आहे. डाटा तर सगळाच माझ्याकडे असतो. 6 महिने तुमची एक पोस्ट पडणार असेल, तुम्हाला व्यवसाय पाहिजे, तुम्ही मार्केटमध्ये आहात तर तुम्ही कंटिन्यू समोर दिसला पाहिजे. सगळेजण सिरियल बघतात, क्रिकेट मॅच बघतो नाही का, चित्रपट बघतो टीव्हीवरचे, इरिटेट होतो तो त्या जाहिराती, बंबार्डिंग होतं असं, नको राव, पटकन मोबाईल आपला ते रिमोटवरून आपण आवाज बंद करतो. किती जाहिराती राव, चांगला सीन होता, नेमकं जाहिराती लावली. एक वेळ अशी येते भडीमार करता करता, अरे फ्रीज चांगला राव, डबल डोर आहे, पूजा घ्यायचं का बघ, आपलं पण I think 10 वर्ष झालेली, चांगला वाटतोय. तुम्ही त्या ग्राहकांची, होणाऱ्या प्रॉबेबल ग्राहकांची मेंटॅलिटी कॅच करा, भडीमार करा. मी हे सगळं वेगळं सांगत नाहीये, हे व्हॉट्सअप ग्रुपवर टाकून झालेलं आहे. रोज पोस्ट टाका. किती आज मी आज ठीक आहे, आज सगळ्या गडबडीत असतील नाही का, पैठणी नेसण्याच्या सगळ्या, कोणी मेकअपला गेलं, एकच पोस्ट बहुतेक आज मी अप्रूव्ह केली आहे FBवर, एकच पोस्ट आहे, कोणाच्या लक्षात नाही माझ्या आत्ता.
व्यावसायिक आहात, पोस्ट तर रोज पडल्या पाहिजेत. इरिटेट होऊ दे, पण एक दिवशी निश्चित तो म्हणेल की अरे यार चांगलं दिसतंय बरं का. मी म्हणेल, माझी मुलगी म्हणेल, बाबा ते खूप चांगलं आहे, समथिंग. भडीमार होतो खूप वेळा, खूप वेळा भडीमार होतो या गोष्टीवर. तुम्ही का नाही करत? मी म्हटलं आजचं स्क्रिप्ट दिलेलं आहे, मी काही प्रश्न नाही आहे. Is that clear? मोठे आपले सेशन्स भरपूर आहेत आणि डिजिटल मार्केटिंगमध्ये कुठेही काही प्रकार नाही, कुठे बागुलबुवा नाही आहे. सो सिम्पल आहे. हे जे करताय तुम्ही आत्ता GBA मध्ये त्या ग्रुपमध्ये पोस्ट करताय, छान पोस्ट करा. बहुतांशी लोकांना मी किंवा पूजाने पोस्ट करून दिलेले आहेत. तुम्ही सांगा मला सर पोस्ट करून द्या, मी देतो ना करून. रोज टाका ना. पण आता पाणी पण कसं प्यायचं मी शिकवू का? का पाणी पाजू तुम्हाला? नाही ना होत तसं. मी तिथपर्यंत घेऊन जातो ना, पाणी प्या ना तुम्ही राव. That is the digital marketing. परत सांगतो तो फसवा शब्द आहे, that is the पब्लिसिटी. कारण जिथे इंटरॅक्शन होत चालू होती, जिथे इंटरॅक्शन चालू होती, that is called मार्केटिंग. तुम्ही एखादी पोस्ट FB टाकता, तो कोण कस्टमर बघतोय त्याच्याशी तुमचा काहीच संबंध नाही आहे, that is called पब्लिसिटी. तुम्ही ब्राउशर टाकता वर्तमानपत्रात, पब्लिसिटी. डिजिटल हे मॅन्युअल, हे डिजिटल झाले, करा ना. पण ही एकच गोष्ट अशी मी मगाशी सांगितलं 3M पैकी पहिला M जो आहे तुम्हाला कोणी ना कोणी सहकार्य करेल, घरचे असतील, मित्रपरिवार असेल, GBA असेल स्मॉल स्केलला. दुसरा प्रकार आहे तुमचा मॅनेजमेंट स्किल, त्याचेही कोर्सेस आहेत. तिसऱ्याचा कोर्सेस म्हणून नाही आहे, तुम्हाला तुमच्या व्यवहारातनंच कळावं लागतं की ह्या चुका झाल्यात माझ्या, किंवा मी नाही का मी गंडुका घेऊन बसलो आज कसं का बघा मी हसतमुख आहे, कुठं चिडलो नाही, काय नाही, काय नाही. मला याचं इम्प्लिमेंटेशन दिसलं गेलं पाहिजे. नंतर 2 दिवस दिसतं फक्त, उद्या बघा धपाधप सगळ्या 9 वाजेपर्यंत 100 पोस्ट पडलेले असतील, नंतर काही नाही. मग तुम्हाला व्यवसाय नको आहे म्हणजे सी अगदी चांगल्या अर्थाने घ्या माझं बोलणं. आपण GBA मध्ये कशासाठी आहोत? उपक्रम करण्याकरता, फक्त गाणी म्हणण्याकरता, फक्त एक्झिबिशन पुरतं, कशा करता आहोत? तुमची व्यवसाय ग्रोथ झाली पाहिजे. नाही झालं तर मला फोन करा ना, कॉन्टॅक्ट करा ना, डायरेक्टली करा ना, करतात ना लोक. तुम्ही काहीच करणार नसेल त्यात मजा नाही राहत ना, मला पण त्यात मजा नाही राहत ना. मगाशी आता अर्चनेने बोलताना सांगितलं की, आणि स्मिताबेन सोनीने पण सांगितलं की मी डोनर लिस्टमध्ये पण आहे का, ते तरी करा. आपलं ध्येय तेच आहे ना. व्यवसाय किती मिळाल्यापेक्षा व्यवसाय किती दिला असा जर प्रत्येकाने विचार केला, फेअर कॉम्पिटिशन खेळली गेली, सगळंच वर येते.
डिजिटल मार्केटिंग हा शब्दाचा अर्थ कळला का आता? पब्लिसिटीचा अर्थ कळला? हे सगळं मिळून एकत्र गाठोड्याला नाव दिलं की publicity. That is more important for growth. Ambani असो किंवा कुणी असो, टाटा, बिर्ला, अंबानी, अदानी, त्यांच्या फक्त टाईप बदलले जातात, त्यांना गरज नाही पडत. तो आर दिसला असा 3 कलरमधला की तुम्ही ओळखा, हा रिलायन्स बरं का. रिलायन्स म्हणण्याची गरज नाही पडत त्यांना. ॲपल तुकडा पडलेला सफरचंद बघितलं की ॲपल. ते काय करतात तुम्हाला माहीत पण तिथं कॉन्टॅक्ट नंबर नसतो, काही नसतो. तुम्ही मला ती परिपूर्ण पोस्ट कशी आहे, आहे ना ती परिपूर्ण वेबसाईट आहे खाली. वेबसाईटवर तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतील, अतिशय परिपूर्ण मिळतील. त्या लेवलला, लार्ज स्केलला आहे ते. आपल्याला जायचं आहे तिकडं ना का नाही जायचं? जायचं आहे का नाही? मगाशी सरांनी सांगितलेलं आहे की पुढच्या वेळेला बघा वाढ होईल याच्यामध्ये. मग पुढच्या लेक्चर मी मिडियम स्केलवरनं लार्ज स्केलला देईन. हा सब्जेक्ट खूप मोठा आहे मार्केटिंगवर बोलण्यासारखं, पब्लिसिटीवर, पण स्मॉल स्केलचा विचार करून मी थोडक्यात सांगतोय. यात काही तुमच्या अडचणी शंका आहेत का आत्ता काही? अतिशय शॉर्टकट मारलाय मी. डोक्यातनं डिजिटल मार्केटिंग केलं म्हणजेच तुम्ही जाऊ शकता, कोणाला एजन्सीला गाठायचं, ॲडव्हर्टायझिंग एजन्सीला गाठायचं किंवा मार्केटिंग एजन्सीला गाठायचं डिजिटल करणाऱ्या, असं करू नका. रोजचा अर्धाच काढा, अर्धाच पुरतो. तुमचे फ्लायर तयार असेल, तुमची पोस्ट तयार असेल तर अर्धाच पुरतो, फटाफट होतात. पिरियडिकली करा. तुमच्यापैकी बहुतांश आहेत ना असे आहेत ना, महिन्याला एक पोस्ट पडती फक्त. बिझनेस करायचाच नाही आहे का मग? मग का मला सांगण्याला काही अर्थच नाही उरत आहे. रोज पोस्ट टाका म्हणतोय, महिन्याभरात तुम्ही उगवता कधीतरी, अरे हा दिसतो, अरे अस्तित्व आहे, आहे आहे बरं का, श्वेता अजून करते बरं का बिझनेस. होऊ शकतं ना असं. तुम्ही मार्केटमध्ये आहात का नाही आहात? मी खूप वेळा मित्रांनो डायरेक्ट बोलत असतो, म्हणजे खूप वेळा त्यांना सांगत असतो, म्हणजे मी या गोष्टी टाका हो तुम्ही, सर स्टॉकला नाही आहे, तुम्हाला विचारलं का कोणी? सी the point. इकडे जास्त आहे पब्लिक म्हणून जरा इकडे जास्त बघतोय बरं का, तुम्हाला असं वाटेल ना इकडेच बघतोय म्हणून. हां, ते समसमान नाही ना वाटले गेलेले. तुम्ही नेहमी खाकरे करता, तुमच्याकडे आत्ता स्टॉक नाही आहे. म्हटलं मित्रांनो खाकऱ्याचं तुमची पोस्ट नाही आली बऱ्याच दिवसामध्ये, कारण मी स्वतःचा त्यांचा भोगताय, सारखं कौतुक करायला नको. तर ते म्हणलं अहो माझ्याकडे स्टॉक नाही आहे. म्हणजे मला माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे, डिजिटल पब्लिसिटी जी आपण करतो त्या वाचणाऱ्याला कुठे माहिती आहे? तुम्ही एन्क्वायरी तर जनरेट करून ठेवा. आत्ता स्टॉक संपलाय म्हणा, त्याला काय माहिती, त्या माहिती तुमचा 8 दिवसापूर्वी संपलाय, पुढचा स्टॉक आलेला नाही आहे. एन्क्वायरी तर जनरेट करा. इमानी इतबारे लागतात, स्टॉक असो का नसो. नव्हता त्यांच्याकडे स्टॉक एक महिनाभर. पोस्ट येते, पेंडिंग ठेवतील.
खाकरे हा आयटम असा नाही आहे, म्हणजे तुमचे आपापले आयटम बघा की आत्ता इंजेक्शन नाही दिलं तर माणूस मरणारच आहे, अजिबात नाही. नाही खाकरे का? ओके मॅडम येतील तेव्हा मला पाठवा, हा माझा ॲड्रेस आहे. डझंट मॅटर नाही का. मेडिकल इमर्जन्सीवाला कुठला नाही, अशा अशा रांकाच ना, हां नाही आहे स्टॉक. तुमच्या कपड्यांबाबतीत म्हणा, कुठलंही तुमचं कुठलंही काढा आयटम, रोज पोस्ट पडा तुमच्याकडं लोणचं. सर आता लोणचं सीझनच नाही, मी कसं करू? लोणचं तू करती हे येऊ दे ना कंटिन्यू. 4 महिने पोस्टच नाही. बरं, मग आउटलेटला जेव्हा बघितलं मेधा प्रॉडक्ट्सचे व्हरायटी किती प्रमाणात करायला पाहिजे पोस्ट या लोकांनी, तुम्ही अंदाज करून बघा ना. किमान एक 26-27 प्रकार बघितले मी डिजिटल मार्केटिंगमध्ये. पोस्ट केव्हा पडते? 4 महिन्यांनी एकदा. तुम्ही ग्रँटेड समजता का तुम्ही कस्टमरला? तुम्ही ग्रँटेड, हो माहिती आहे त्यांना, त्यांना माहिती आहे मी लोणचं करते, ते मला करतील फोन का? 26 व्हरायटी प्रॉडक्टची आणि संपूर्ण आता आजचं काय 2 महिने झाले बरोबर, 2 महिन्यात एकच पोस्ट आहे बहुतेक. एक दोन ऑप्शन आहेत. धंदा नाही करायचं मला, मला काय फरक पडत नाही, डबल इंजिन आहे, हे असू शकेल नसेल, टू बी ग्रँटेड धरले कस्टमरला, नको, ग्राहक राजा आहे, तो दगा देऊ शकतो. तुम्ही मार्केटमध्ये आहात हे कळलंच पाहिजे. डिजिटल मार्केटिंगला पर्याय कुठलाही नाही, अगदी सोपं आहे. आणि कॉस्ट कसा ते विचार करा. परवा त्या ब्राउशर करून घेतली, सहज 3-4 हजार रुपये खर्च झाला ना, 4-1 हजार रुपयाची ब्राउशर करून घेतली त्या आउटलेटची वाटण्याकरता. तुमचा 1 तास जातो जो असा टाइमपास जे करतात, म्हणजे घरोघरी माझेच होईल बरं का, मी काय तुम्हाला बोलतो याचा अर्थ असा नाही, आमच्यावरनं पण झालेले आहेत वाद, हे दोघांचे मोजलेत, 2.5 तास माझे 7.5 तास हे जेव्हा होतात, अरे तुम्ही तर म्हणजे तुम्ही स्वयंपाक करता, घर सांभाळता, सगळं करता, व्यवसाय करता, तरी 7.5 तास तुमचे, आणि माझी सगळं म्हणजे एक व्यवसायच करतो फक्त मी, तर माझे 2.5 तासच. आम्ही दोघांनी बसून केलेलं आहे, टॅली केले समोरासमोर, आता खाली राहा. म्हणजे याचा अर्थ काय होतो, 7.5 तास जे तुम्ही घालवताय, 7.5 तास, 8 तास झोप, 8 तास तुमचे वर्किंग मधलं, आणि उरलेले 8 तासापैकी 7.5 तास तुम्ही आहात. म्हणजे काम करता करता पण व्हॉट्सअप, शीतल तू किती वाजता येतेस, पाठवलंस का तू, तू येतेस ना शॉपला, कॉन्सन्ट्रेशन कुठे आहे तुमचं?
शीतल मावशी.
बिझनेस करता बिझनेस करा ना, व्हॉट्सअप खेळा तर व्हॉट्सअप खेळा, काहीतरी एक करा. तुम्ही घरी जाऊन अवश्य बघा सगळं सेटिंगमध्ये जाऊन की आज दिवसभरात ठीक आहे, आता आज पैठणी नेसता तुमचा आज 2 तास गेलेला असेल, त्यामुळे आज तुमचं कमी असेल सोशल मीडिया.
लक्षात येते का? या बाबतीत काही शंका कुशंका आहेत मोठे, मी सेपरेट घेणार सेशन. आजच्या या प्रोग्राममध्ये एवढं सफिशियंट आहे आपल्याला. डिजिटल मार्केटिंग लक्ष आलं का? तर मनातनं विषय काढून टाका तो बाबुल बुवा, डिजिटल मार्केटिंग म्हणजे वेगळं काही असतं नाही, वेगळं असतं म्हणजे नाही असं नाही आहे शिलाताई, तो वेगळा प्रकार असतो, पैसे भरावे लागतात त्याला. मग ते तुमच्याकडे तुम्हाला तयार करून देतात की समजा रोटरीची ॲडव्हर्टाईज पडली रे पडली की हळूच कडेला शिलाताईंची ॲडव्हर्टाईज येते, ती आपल्याला काही वेळा इरिटेट करतो आपण, स्किप करतो नाही का, ती येते ना पैसे भरून, पण ती थोडंसं मोठं झाल्यानंतरची गोष्ट आहे, आत्ता नको. तुम्ही जे स्मॉल स्केलला ते मी सजेस्ट पण नाही करणार. एनिथिंग अजून काही अडचणी? एवढं बेअर केलं बास झालं. आला हसतात आज नेहमी बघा चेहरे असे गंभीर असायचे, पण आज हसताय. मी आज्ञा पाळली बरोबर, मला आज्ञा मिळाली होती. अजिबात गंभीर व्हायचं नाही, काडी नाही, छडी नाही, शिक्षक नाही, काय नाही. यात तुम्हाला कुठलंही काही अडलं गेलं तर मला केव्हाही कॉन्टॅक्ट करा. डिजिटल पब्लिसिटी संदर्भात बोलतोय मी, मार्केटिंग शब्द काढून टाका तुम्ही. मार्केटिंग म्हणजे interaction. I am proud to say I stood first in diploma in business management, marketing and publicity, Delhi University. नुसती थेरॉटिकल नाही, मी ते प्रॅक्टिकल पण जगलेलो आहे. ओके का? धन्यवाद सर.